नारोडी येथील श्री मुक्तादेवी विद्यालयात पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. आंबेगाव, प्रतिनिधी Bhagwan Bhor.
झांज पथकाचं विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. श्री मुक्तादेवी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या या प्रांगणामध्ये सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती आहे आजच्या या कार्यक्रमाच्या
रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त आणि रयत गुरुकुल प्रकल्प अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या आंतरशालेय क्रीडा व विविध स्पर्धांचा भव्य पारितोषिक वितरण समारंभ नारोडी, आंबेगाव येथील श्री मुक्तादेवी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. शनिवार दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता विद्यालयाच्या प्रांगणात हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रयत शिक्षण संस्थेचे पश्चिम विभाग सहाय्यक विभागीय अधिकारी श्री दत्तात्रय गायकवाड यांनी भूषवले. रोटरी क्लब ऑफ मंचरचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर चव्हाण आणि माजी अध्यक्ष श्री प्रशांत बागल उपस्थित होते. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून नारोडीच्या लोकनियुक्त महिला सरपंच सौ मंगलताई नवनाथ हुले, श्री मुक्तादेवी ग्रामविकास संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र बंगाळ आणि बालकल्याण विकास अधिकारी राधिका चिमटे, स्थानिक स्कूल कमिटी सदस्य नवनाथ हुले, राहुल शेवाळे, स्नेहबंधन परिवाराचे मनोहर जंबुकर यांची सन्माननीय उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमादरम्यान विविध क्रीडा स्पर्धांमध्ये आणि शैक्षणिक उपक्रमांमध्ये यश मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या क्रीडा कौशल्याचे आणि जिद्दीचे कौतुक केले.
विद्यालयाचे प्राचार्य रोहिदास साळी, सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. या सोहळ्यासाठी ज्ञानयज्ञ स्नेहबंधन परिवार, नारोडी यांचे विशेष सौजन्य लाभले होते. यांच्या वतीने सर्व स्पर्धकांना गोल्ड मेडल, सिल्वर मेडल व ब्रांझ मेडल अशी एकूण 250 पदके देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना स्वादिष्ट व रुचकर भोजन देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक Bhagwan Bhor यांनी केले. सदर कार्यक्रमाचे सुंदर नियोजन करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सहाय्यक विभागीय अधिकारी दत्तात्रय गायकवाड म्हणाले.
मी आपली जबाबदारी वाढली, शिक्षकांची आमची जबाबदारी वाढली का म्हणतोय? कारण या भविष्यामध्ये, म्हणजे ह्या वर्षापासून नाही तर पुढच्या ह्या जूनपासून, मे पासूनच आपल्याला आपली शाळा, आपलं विद्यालय या कॉम्पिटिशनमध्ये ठेवायचं आहे का आजूबाजूचे सगळे विद्यार्थी ह्या ठिकाणी आले पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला काय करायचंय तर कॉम्पिटिशन एक्झामिनेशनचं हब ह्या ठिकाणी तयार करायचं आहे. स्कॉलरशिपमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी कसे येतील या पद्धतीने सर्व शिक्षकांनी, आम्ही सर्वांनी असा प्रयत्न करायचा आहे का माझे बरेचसे विद्यार्थी, म्हणजे समजा 50 विद्यार्थी स्कॉलरशिपला बसले असतील तर त्यापैकी किमान 25 विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये आले पाहिजे, असा प्रयत्न करायचा आहे. आणि असा जेव्हा प्रयत्न होईल आणि शाळेची गुणवत्ता वाढेल तेव्हाच विद्यार्थी संख्या आपोआप वाढते, यावर माझा ठाम विश्वास आहे. कारण का संस्थेमध्ये काम करत असताना, पश्चिम विभागामध्ये काम करत असताना ज्या ज्या विद्यालयाची विद्यार्थी संख्या कमी झालेली आहे अशा विद्यालयांचा, अशा परिसराचा प्रामुख्याने आम्ही अभ्यास केलेला आहे. आणि एक लक्षात आलेलं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट तर विद्यार्थी संख्या कमी होण्याचं कारण पहिलं जे असेल तर गुणवत्ता असतं. ज्या शाखेची, ज्या शाळेची गुणवत्ता चांगली असते त्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणात असते, हे आपण तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे.